नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपणाला अतिशय महत्त्वाच्या विषयावरील माहिती देणार आहे. तो म्हणजे अशी एक फार महत्त्वाची आणि सर्वत्र उपलब्ध असणारी वनस्पती. ही वनस्पती माळरानावर, डोंगराळ भागात, जिरायती क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर आढळते आणि शेतकरी तण म्हणून ही वनस्पती उपटून फेकून देतात. अतिशय मोठ्या प्रमाणावर औषधी गुणधर्म असणारी आणि आजच्या काळात गंभीर आजार आणि व्याधींनी त्रस्त असणाऱ्या रुग्णांसाठी नवसंजीवनी आहे असे म्हणायला हरकत नाही. या वनस्पतीची पाने, फुले आणि मुळे या सर्व भागांचा औषधांसाठी उपयोग होतो. ही वनस्पती वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. अशी ही चमत्कारी वनस्पती कशी आहे, ती कोणकोणत्या नावाने ओळखली जाते, तिचे कोणते औषधी गुणधर्म आहेत, कोणत्या आजारावर ही वनस्पती उपयोगात येते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाच्या असणाऱ्या या वनस्पतीचा वापर कसा करायचा याबद्दलची माहिती मी सांगणार आहे. ती व्यवस्थितपणे ऐका आणि इतरांनाही पाठवा. तर मंडळी, ही काटेरी वनस्पती असून शेतकऱ्यांना चांगलीच परिचित आहे. तिचे वैज्ञानिक नाव argemon mexicana आहे. पूर्वीचे वैद्य लोक हे या वनस्पतीला सत्यानाशी किंवा नाशपत्ती म्हणून ओळखायचे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी bilayat, बिलायती, इलायती, परडी, बिलिगा, काटळ धोत्रा, पिवळा धोत्रा, रान धोत्रा अशा विविध नावांनी ओळखली जाते. तांत्रिक लोक तंत्रमंत्र करण्यासाठी सुद्धा ह्या वनस्पतीचा वापर करतात. काटेरी पाने असलेल्या या वनस्पतीला पिवळ्या रंगाची अतिशय सुंदर फुलं येतात आणि पानांमधून, झाडांमधून पिवळा रस निघतो. उन्हाळ्यात शेती पडून असल्यावर ही वनस्पती शेतात मोठ्या प्रमाणावर उगवते, कारण तिला अतिशय कमी पाणी लागते. कधीकधी शेतकरी या वनस्पतीमुळे हैराण होतात आणि उपटून शेताच्या बाहेर फेकून देतात आणि बी जास्त तयार होऊन पडू नये, पुन्हा उगू नये, त्यामुळे वाळल्यावर जाळून टाकतात. मोहरीच्या बियासारखेच या वनस्पतीचे बी असते. अशी ही वनस्पती कोणत्या गोष्टींसाठी उपयोगी पडते आणि कशी वापरावी हे आज आपण बघणार आहोत. काही वनस्पती अतिशय मौल्यवान असतात, त्यापैकीच ही सुद्धा वनस्पती अतिशय मूल्यवान अशी आहे, उपयुक्त आणि औषधी आहे. हे खरे असले तरी काही लोक याबद्दल अपप्रचार करून चुकीचे व्हिडिओ बनवतात. या वनस्पतीचा वापर करून लक्ष्मी प्राप्ती होते किंवा धनप्राप्ती होते किंवा कुठं जर दिसली तर घरी आणा, घराजवळ लावा, या अशा गोष्टींपासून सावध राहावे. घरी आणून लावल्यास या वनस्पतीमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. पूर्वीचे लोक जखमा झाल्या, जनावरांना जखमा झाल्या म्हणजे मोठ्या प्रमाणावर इन्फेक्शन झाल्यावर या वनस्पतीचा रस त्या जागेवर लावायचे. त्यामुळे जखमेतील जीवजंतू ताबडतोब नष्ट होऊन जखम बरी व्हायची. माणसांना फिसकं झाल्यावर किंवा जखम जास्त चिघळल्यावर त्यावरसुद्धा उपाय करायचे. एवढेच नव्हे तर जेव्हा डोळ्यांची साथ यायची तेव्हासुद्धा या वनस्पतीचा रस टाकल्याने डोळे बरे व्हायचे.
त्यामुळे शरीरावर जखम झाली असेल किंवा इन्फेक्शन होऊन व्याधीग्रस्त झालेले असल्यास ही वनस्पती अतिशय रामबाण उपाय आहे. त्यामुळे या अर्थाने चमत्कार करणारी वनस्पती म्हटल्यास वावगे ठरणार नाही. कॅन्सरसारख्या आणि जुनाट आजारावर या वनस्पतीचा उपयोग काही वैद्य आणि यातील तज्ज्ञ लोक करतात. या वनस्पतीच्या मुळ्यासुद्धा अतिशय औषधी असतात. विंचू चावल्यावर मुळ्या चावून रस घेतल्यास विष नाहीसे होते किंवा विषाचा असर कमी होतो. त्याचप्रमाणे घोणससारखे विषारी साप चावल्यास विष उतरवण्यासाठी सुद्धा या वनस्पतीचा वापर होतो. मुळ्यांचा रस चावून खाल्ला तर कावीळसारखे आजारसुद्धा बरे होतात. तर मंडळी, निसर्गाने काही व्याधी दिल्या तशी काही औषधंसुद्धा निर्माण करून ठेवली आहे. सहज आढळणारी आणि शेतातून तण म्हणून फेकून दिली जाणारी ही वनस्पती किती महत्त्वाची आहे हे तुमच्या लक्षात आले असेल. या वनस्पतीमध्ये कॅन्सर विरोधी तत्व आढळून आलेले आहेत. हा व्हिडिओ चांगली माहिती देण्याच्या हेतूने बनवलेला आहे. वनस्पतीचा वापर करण्यापूर्वी तज्ज्ञ लोकांचा सल्ला जरूर घ्यावा. या वनस्पतीबद्दल अजून संशोधन होण्याची गरज आहे. अतिशय उपयुक्त आणि मानवी जीवनासाठी वरदान ठरू शकणाऱ्या या वनस्पतीबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांनाही पाठवा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.